हॅलो
बोल ग.
हा काकू, सपनाकडे फोन द्या की.
सपना हा गाय गेली. आले आले, थांब देते.
हॅलो सपने, ऐक की, तू ड्रेस घालणार आहे का साडी?
कुठे जायचंय साडी घालून?
कुठं काय म्हणतीस बावळटा, तू इसर बिसरली का काय? डोके बिकेवर पडली? तुला काय भानबिन नाही का काय? आज कुठं जायचंय ती?
नाही ग, खरंच सांग.
बघ बया, अजून म्हणती कुठं जायचं. अगं बावळट, आज आपल्याला नागोबाला जायचंय का नाही? बरं थांब, सगळं बोलण्याच्या नादात इसरली. तुला नागपंचमीच्या हार्दिक शुभेच्छा बरं का गं.
Thank you, तुला पण नागपंचमीच्या हार्दिक शुभेच्छा.
हा thank you thank you. ऐक की, मला एकतर उशीर झालाय, एकतर समज नाही मी साडी घालू का ड्रेस घालू. तू काय घालती सांग, म्हणजे साडी घालती का ड्रेस घालती? मग त्याच्यावर माझं पण अवलंबून आहे ग. म्हणजे कसं मला एकटीला साडी घातली की लाजायचं आणि मुरडायचं मला नाही जमत, त्याच्यामुळं मग ते अवघडल्यावानी होतं मला. मला तू सांग, तुझ्या माहितीनं काय करू, साडी घालू का ड्रेस?
तुझ्या मनाने बघ की तुला काय करायचंय ते. मी तर साडी घालणार बाबा.
आहा, तू साडी घालणार होय? कुणासाठी घालणार? पप्प्यासाठी घालती ना साडी. अयो काकू ऐका बिकाच्या मातेला मला तिथे येऊन जाऊ दे, फोनवर नाही काय असलं बोलायचं, आपलं आपलं सिक्रेट ठेवायचं बाई, का नाही?
अगं नादावलेले, जरा भान ठेवून बोलत जा की रेकॉर्डिंग होतं किंवा स्पीकरवर फोन असतो.
हम्म तर काय तर. आणि हो, लय भदाडभड लाली नको लावू, मला नाही आवडत बघ. बिनकामाचं मोठं लट लाल लावत बसायचं. आणि काय आहे ग, टिकली लहान दिसते आणि ती लाल भडक तुझं तोंडच दिसतं लालीनं. हा तसलं नको करू. तुझी आई खवळत नाही का ग तुला एवढी मैदाळी लाली बिली लावल्यावर? हा अगं सोबर दिसावं असं वागावं बघ. लय व्यवहार करण्यात मजा नसते बघ. जरा तुला शालतनं जोड मारायला काय होतं, जरा थोडंसं एकदम सिंपल सिंपल दिसायचं ग. म्हणजे कसं सिंपल सिंपलच असतं जे मुलांना, हम्म, कळलं ना? हम्म <laughs> एक हा तीच तुला सांगते ग, कसं असतं लय ओव्हर मेकअप केल्यावर ना नाही छान वाटत, थोडंसं नाजूक असावं लागतंय मेकअप.
होय अगं.
अगं बाई, मी तर तुला बोलतच बसली. अगं माझं खरंच आवरणार नाही, अगं मला लय उशीर लागतो मेकअप करायला.
बघ बाया, ज्ञान सांगे लोकाला आणि शेंबूड आपल्या नाकाला.
तू तर येडीच आहे बघ. आवरायला म्हणजे मला येणे ना जमत नाही, एकतर माझे कुरले केस आहेत आणि त्या कुरळ्या केसात का नाही मला येणे जमत नाही, म्हणून मला उशीर लागतो. माझा बाकीचा मेकअप काय नसतो, आयलायनर, थर्ड आयलायनर असतो, जराशी लाली असती, कानातलं असतं, टिकली असती, काय काय असतं. हम्म
नाही नाही म्हणायचं आणि पाहिलीचं हाणायचं, बरं आहे की तुझं.
अगं तुला कुर्ली नेऊन कुठं तरी
खरा नटायचा नाद तुलाच आहे, म्हणून तर मला फोन केला तेवढ्यासाठी.
तुझ्यासारखा मेकअप करते बाय मी. बघ येऊन घरला माझी लाली तरी आहे का?
हा हा येऊन बघ, माझा साधा सुद्धा मेकअप असतो, डोळ्याला आयलायनर पण नसतो. हम्म मग तुला बघ आल्यावर कळल, दिसेल की मी सुंदर दिसते का नाही ती.
अयो, मला शिकवायला लागली.
ए बाया बस बाया गय, तू बोलता बोलता किती बोलतील ग. ठेवू का म्हणलेला कळतच नाही फोन.
अगं ए बिन लाजाचे, कधी ठेवू का म्हणली, थोडी लाज बीज की जरा.
आता म्हणले ना मी ठेवू का, मग ठेव की मग.
कोणाला?
मूर्ख, फोन ठेवू का म्हणलं.
बर बर ठेव.
बावळटच आहे निवड.
तू कशाला बावळटासारख्या मुलीशी मैत्री केली?
हा ठेव आहे ठेव, ये लवकर पटकन. आणि अजून एकदा माझ्या संग तुझ्या सगळ्या फॅमिलीला आणि सगळ्यांना बरं का नागपंचमीच्या हार्दिक शुभेच्छा.
तुला पण तुला पण.
हा चालतंय, हा ठेव फोन.